जयदेव ही चमत्कारिक हकीकत नुसता ऐकत होता. व्यास साहेब, मी खोली बाहेर होतो तरी भीती काही गेली नव्हती. आतून काही हालचाल ऐकू येते का इकडे माझं अगदी बारीक लक्ष होतं. जाधवचाच आवाज, पण झोपेत बोलल्यासारखा. हा जाधव कोणाला खोलीत बोलवत होता आणि त्या मागोमाग खिडकीची खिट्टी सरकवल्याचा, खिडकीचं दार उघडल्याचा आवाज आला. मला माहित नाही त्या खोलीत काय आलंय. व्यास साहेब, मला तिथे थांबवेनाच. जयदेव खाटेवरून उठून उभा राहतात शिंदे एकदम म्हणाला, तुम्ही कुठे निघालात व्यास साहेब? का, चल की पाहू तरी तुझ्या खोलीत, आता आपण दोघं आहोत की. लुचाई. लेखक नारायण धारप. शिंदेनं दोन्ही हातांनी आपले कान पकडले आणि मग कानशिलावर बोटं मोडत तो म्हणाला, आत्ता काहीही करा पण ते नको व्यास साहेब, उद्या सकाळी आपण पाहू. जे काही चाललंय ते चांगलं नाही, हा काहीतरी भलताच प्रकार आहे व्यास साहेब. माझं ऐका, 5-6 तासांनी काही होत नाही बघा. शिंदेच्या बोलण्यात अगदीच काही अर्थ नव्हता असं नाही. तर्क आणि विवेक त्याच्या बाजूला होता. जिथे काही माहीत नाही अशा ठिकाणी झेप घेणं हा मूर्खपणाच. बरं, तू आता असं कर, माझ्याच खोलीत थांब. शिंदे बाहेर गेला आणि एक गादी ओढत घेऊन आत आला. बहुतेक त्यानं ती दाराबाहेरच ठेवली असावी. मी तुम्हाला तेच विचारायला आलो होतो व्यास साहेब. गादी पसरत तो म्हणाला, आणि आता दाराला आतून बोल्ट सरकवतो बरं का. काही मिनिटातच खोलीत पुन्हा अंधार झाला. अंधार झाला पण झोप तितकीच दूर राहिली. त्या रात्रीच्या अंधारावर आता काही काही नव्या भीतीप्रद आकारांच्या आकृत्या उमटल्या होत्या. कान आता अंधारातल्या आवाजांचे वेध घ्यायला लागले होते. जयदेवला जाणीव झाली की घटनांना वेगळंच वळण मिळतंय आणि त्याचं एकट्याचं ज्ञान या सर्व विविध घटना सामावून घेऊन त्यांचा अर्थ लावण्याइतकं परिपूर्ण नाही. या सर्व प्रसंगांना तोंड द्यायला तो एकटा शारीरिक व मानसिक दोन्ही दृष्टींनी असमर्थ होता. त्याला कोणीतरी सुजाण, व्यवहारी, खंबीर मनाचा, लवचिक विचारांचा मदतनीस हवा होता. त्याच्या भटकंतीच्या आयुष्यात त्याला बरे वाईट अनेक जण भेटले होते. त्यांची नावं डोळ्यांसमोर आणता आणता एक नाव डोळ्यासमोर आलं आणि स्थिर झालं. जयदेवची खात्री होती की अशा वेळी मदतीला हवा तर असलाच कोणीतरी. डॉक्टर रामदास जैन. रामदास मोठा हिकमती इसम होता, तितकाच विचक्षण आणि बेडरही. कोणतीही गोष्ट स्वतः पाहिल्याशिवाय न स्वीकारणारा, पण स्वतः पाहिलेल्या प्रत्येक गोष्टीवर संपूर्ण विश्वास ठेवणारा. कदाचित दांडगा आत्मविश्वास हाच त्याचा सर्वात मोलाचा गुण होता. दुसऱ्याच दिवशी रामदासला तार करून बोलवायचं जयदेवनं ठरवलं. उरलेली रात्र त्याला शांत अशी झोप लागलीच नाही. जराशी झोप लागली की ती वेड्या वाकड्या स्वप्नांनी मोडत होती.
त्याला सकाळी जाग आली तेव्हा मुळीच हुशारी वाटत नव्हती. शिंदेच्या खांद्याला स्पर्श करताच तो दचकून जागा झाला. मग गादीवरून उठून तो लगबगीनं जयदेव बरोबर निघाला. शिंदे जाधवच्या खोलीचं दार बंदच होतं. शिंदेनं ढकलताच ते उघडलं. खोली गार पडली होती. पडणारच, कारण खिडकी सताड उघडी होती. शिंदेनं ऐकलेला आवाज. जाधव त्याच्या खाटेवर अंग मुडपून पडला होता. जयदेवला तर तो काल रात्रीपेक्षाही खंगल्यासारखा वाटला. चेहरा आणखी फिकुटला होता, गालफडं वर आली होती. शिंदे जवळ जाऊन मोठ्यानं हाक मारत होता. दोन तीनदा हाका मारल्यावर जाधवनं मोठ्या कष्टानं आपले डोळे उघडले. काय काय? तो तोंडातल्या तोंडात पुटपुटला. साल्या कुडकुडत पडलायस, पांघरून नाही घेतलंस, खिडकी कशाला उघडलीस? काय काय खिडकी कशाला उघडली होतीस? जयदेवकडे पाहत शिंदेनं विचारलं. मीच उघडली. काहीतरी स्वप्न पडलं होतं, बाहेर कोणीतरी होतं, त्याला आत घ्यायला उघडली. बाहेर कोणीतरी होतं, एखाद्या खूप जुन्या मित्रासारखं कोणीतरी, कोणीतरी गारठलेला किंवा किंवा तहानलेला. पण कोण होतं ते सांग तरी. जयदेव पुढे होत म्हणाला. काहीतरी स्वप्न होतं हो व्याससाहेब. जाधव काकुळतीला येत म्हणाला. जाधव, तू काहीतरी खायला प्यायला हवंस, त्याशिवाय तग धरायचा नाहीस. जाधवचा चेहरा घृणेनं अगदी वेडावाकडा झाला. व्याससाहेब, माफ करा, खायचं प्यायचं नाव काढू नका. जाधव मोठ्या कष्टानं वळला आणि त्यानं त्या दोघांकडे पाठ फिरवली. शिंदे सावकाश सरळ झाला. जयदेवकडे पाहू लागला. शिंदे, आपण जास्त काय करणार? त्याचा घरचा पत्ता माहीत असला तर सांग. मी पोस्टात जाणारच आहे, तिथून त्याच्या घरच्यांना तार करीन आणि तू जाऊन डॉक्टरांना घेऊन ये. ते काहीतरी इंजेक्शन वगैरे देतील आणि मग. शिंदे, मला काही त्याची लक्षणं ठीक दिसत नाहीत बुवा. शिंदेची मानही खिन्नपणे हलली. सुदैवानं जयदेवजवळ डायरीत डॉक्टर रामदास जैनचा पत्ता होता. रामदासला त्यानं तार केली. तिच्यातला मजकूर जरा विचार करूनच जुळवला. मोघम असला तरी त्यात एक प्रकारची तातडी जाणवेल असा. त्याची खात्री होती तार वेळेवर मिळाली तर रामदास त्या संध्याकाळपर्यंत दुर्गापूरला हजर होईल. जाधवचं घर आडबाजूला होतं. जयदेवनं तार केली, पण ती त्याच्या घरच्यांना वेळेवर मिळेल का नाही याची त्याला शंकाच होती. त्याच्यापुरती तरी त्यानं जाधवची आशाच सोडली होती.
प्रकरण 19 समाप्त. लुचाई प्रकरण 20. किसाबाईनं दिवसभर रडून कसा आकांत मांडला होता. तिचा लहानसा सुखी संसार 5 दिवसांच्या अवधीत पार मातीला मिळाला होता. गणपत तर लाकडी पुतळ्यासारखा सुन्न आणि मख्ख झाला होता. होला हो नाहीला नाही. संध्याकाळपर्यंत रडारडच चालली होती. अगं बाई, रघुचं उरकू देत आता. गेला तो गेला, किती रडशील? आवशी व्हायला आली, आता आवर की ग, असं म्हणत बायांनी किसाबाईची कशीतरी समजूत घातली. किसाबाई गणपत बरोबर स्मशानात आळीतले आणि जवळचेही खूप जण आले होते. सोनार घरकुलावर ओढवलेली आपत्ती काळीज हेलावून टाकणारी होती. स्मशानात देखभाल करायला, सामान आणून ठेवायला आणि अशी पुरण्याची वेळ आली तर खड्डा खणण्यासाठी, मागून भरण्यासाठी असली कामं करायला पंचायतीतर्फे गजाबा नोकरीस ठेवलेला होता. त्याला दुपारीच वर्दी गेली होती आणि रघु सोनारसाठी त्यानं दुपारी 4लाच खड्डा तयार ठेवला होता. जवळजवळ सूर्यास्त व्हायच्या वेळी त्या सर्वांचा घोळका स्मशानात पोहोचला. गजाबा एका बाजूला उभं राहून सर्व पाहत होता. आत्तापर्यंत त्यानं विविध चालीरीतींचे शेकडो अंत्यसंस्कार पाहिले होते. त्याला स्वतःला बायको, मूल बाळ, संसार काही नव्हतं. त्याला स्वतःचे आई वडील, नातेवाईक, लहानपण हे काहीही आठवत नव्हतं. आपल्याला लहानाचा मोठा कोणी केला, कोणी काही शिकवलं का, दुर्गापूरमध्ये आपण कसे आलो हे त्याला काहीही माहीत नव्हतं. आणि असल्या निरुत्तर करणाऱ्या गोष्टींवर फालतू विचार करायचा त्याचा स्वभावही नव्हता. पाहता पाहता तो आता 40शीला येऊन पोहोचला होता. उघड्यावरच्या कामानं शरीर जनावरासारखं रानगट्ट झालं होतं आणि शेवटच्या वियोगाचे, रडारडीचे अनेक प्रसंग पाहून मनही निगरगट्ट आणि बोथट झालं होतं. आता तो एका अंगाला नजरेआड उभा होता आणि समोरचा प्रकार शांतपणे पाहत होता. रघुला त्यांनी नव्या पांढऱ्या कापडात गुंडाळून आणलं होतं. आता त्यांच्यातला जातीच्या रूढीरिवाजाची माहिती असणारा एक वयस्कर गृहस्थ पुढे आला आणि त्याच्या सांगण्याप्रमाणे त्यांनी रघुचं शव एका घडीव फरशीवर बस्त केलं. बरोबर आणलेल्या हांड्यातल्या पाण्यानं त्याला स्नान घातलं. त्याच्या अंगावर नवे कपडे चढवले. किसाबाई तर आधीपासूनच कोपऱ्यात बसून हातात तोंड घालून रडत होती. गणपत काही मिनिटं तिथे उभा होता, पण त्यालाही ते पुढे पाहणं अशक्य होऊन तोही पाठ फिरवून उभा राहिला.
त्यांनी रघुला तयार केल्यानंतर त्याच्यासाठी केलेल्या खड्ड्यात आधी चांगलं 2-2.5 शेर खडे मीठ पसरलं, त्यावर कडुनिंबाच्या पाल्याचा थर पसरला, त्यावर नव्या कापडाचा तुकडा पसरला. कापडावर ज्वारी सातूच्या पिठाचं मिश्रण आणि उडीद पसरले आणि मग रघुला त्यावर निजवला. तेव्हा मात्र गणपतनंही मोठा हंबरडा फोडला. एकच रडारड झाली. गणपत किसाबाईला लोकांनी कसंतरी सावरलं. रघुच्या देहावर कपडा पसरला, त्यावर परत मीठ आणि कडुलिंबाचा पाला पसरला आणि मग लोकांनी बरोबर आणलेले हार, फुलं, तुळशीपत्र, बेलपत्र, हळद, कुंकू, बुक्का, गुलाल असं वाहण्यात आलं. सर्व नातेवाईकांनी मुठमुठ माती आत टाकली आणि हंड्यातलं उरलेलं पाणी त्यावर शिंपडून ते मागे सरले. त्या वयस्क इसमानं गजाबाला हातानं खूण केली आणि तो त्याचं फावडं घेऊन पुढे येताच मंडळी स्मशानातून निघून गेली. अगदी पाषाण हृदयी माणसालाही आपल्या जीवलग माणसाचा देह मातीत गाडताना पाहणं अशक्यप्राय ठरत असावं. खड्ड्यापाशी येऊन गजाबानं एकदा आत वाकून पाहिलं. खोलीचा अंदाज घेतला. पाऊण तासापेक्षा जास्त वेळ लागणार नव्हता. सूर्यास्त होऊन गेला होता, पण स्मशान मोकळ्यावर होतं. तेवढा प्रकाश त्याच्या कामाला पुरेसा होता. गजाबानं तंबाखूची डबी काढली. एका हातावर तंबाखू घेतली. झाकण लावून डबी उलटी करून वरच्या खाण्यातला चुना अंगठ्याच्या नखानं उकरला, तंबाखूला लावला. डबी बंद करून खिशात ठेवली. तंबाखू मळली, ओंजळीच्या हातानं बार भरला आणि हात झटकून त्यानं फावडं उचललं. कोणीतरी त्याच्यावर नजर ठेवून होता. गजाबाच्या बथ्थड बोथट मनातही ती जाणीव एखाद्या सुईसारखी घुसली, इतकी की तो मान मागे वळून म्हणाला, कोण आहे रे तिथं? काही उत्तर आलं नाही. डोहाकाठच्या झाडातून संध्याकाळचा वारा गेला. त्यांची पानं सळसळवत गेला. बाकी काही आवाज नाही. त्याच्याकडे टक लावून पाहणारे डोळे, पसरट, चिंचोळे, लाल, थंड. आता अंधार होणार. अंधारात स्मशानात एकट्यानं सापडायला नको. अगदी कोणीतरी कानात उच्चारल्यासारखे शब्द. गजाबा दचकला. पुन्हा चारी बाजूंना पाहायला लागला. त्या 2-4 मिनिटातही काळोख वाढल्यासारखा झाला होता. काम लवकर उरकायला हवं होतं. त्याला कळत नव्हतं की जे काम त्यानं आजवर शेकडो वेळा विचारही न करता उरकलं होतं, त्याला आजच तो एवढा का बिचकत होता.
अंगातली जाड बंडी वजा पैरण काढून गजाबानं ती जरा पलीकडे नेऊन ठेवली. त्या खड्ड्यापासून मागे सरकताच कोणीतरी टक लावून पाहत असल्याची जाणीव एकदम गेली होती. फावडं हातात घेऊन तो त्या उघड्या थडग्याकडे वळला आणि पुन्हा त्याचं पाऊल अडखळलं. तो आ वासून बसलेला त्याला हिणवणारा खड्डा. पण त्या खड्ड्याचीच त्याला भीती वाटत होती, कारण खड्ड्याच्या तळापासचा तो पांढऱ्या कापडात गुंडाळलेला तुळशी फुलांनी झाकलेला आकार दिसायला लागला की ती रोखलेल्या नजरेची जाणीव परत येणार. जणू काही त्या अवगुंठनातून तो रघु सोनारच त्याच्याकडे डोळे वटारून पाहत होता. छे छे, ते शक्यच नाही. ते नेहमी डोळे बंद करतात, त्यांच्यावर कणकीचे गोळे ठेवतात. गजाबा रागारागानं पुढे आला. फावडं मातीच्या ढिगात खुपसून फावडंभर माती त्यानं आत टाकली. बद्द, कसला घाणेरडा आवाज. त्याच्या अंगावर जर कोणी अशी ओली लाल माती फावड्यानं टाकली तर? छे छे, हा कसला विलक्षण विचार. आज त्याला झालं होतं तरी काय? पुन्हा त्यानं फावडंभर माती उचलली, आत टाकली. बद्द, पुन्हा तो घाणेरडा आवाज. नव्या पांढऱ्या कापडावर, रंगीबेरंगी फुलांवर, हिरव्यागार तुळशीपत्रांवर लाल लाल माती पसरली होती, पण अजूनही पांढरे कापडाचे भाग दिसतच होते. माझ्याकडे पाहू नकोस. त्यानं डोळे मिटले. एका मागून एक 4-5 फावडी माती भराभर आत टाकली. पुन्हा डोळे उघडले. त्या 1-2 मिनिटात काळोख आणखीच गडद झालासा वाटला. उजव्या हाताचा मातीचा ढीग तर जसाच्या तसा होता. अशा गतीनं तो काम करत राहिला तर संपवायला त्याला मध्यरात्रच व्हायची. तो एकदम भानावर आला. खड्ड्याच्या कडेशी आपण केव्हा बसलो हेच त्याला आठवत नव्हतं. वाकून तो खालच्या मातीत झाकलेल्या आकाराकडे पाहत होता. डोळे मिटून घे साल्या, माझ्याकडे कशाला पाहतोस? गजाबा उभा राहिला. दिवस तर जवळजवळ गेलाच होता. कोणीतरी रोखून पाहत असल्याची भावना आता तर विलक्षण प्रखर झाली होती. स्वतःशीच मान हलवत तो त्याच्या कामाला लागला. प्रत्येक फावडं पहिल्यापेक्षा जास्त जड वाटत होतं. आज त्याची तब्येतच बरी नसली पाहिजे. काय साथीचा का काहीतरी ताप म्हणतात तो. माझ्याकडे पाहू नको म्हटलं ना. गजाबा एकदम मोठ्यानं ओरडला आणि त्या आरोळीनं काळीज एकदम गोठल्यासारखं झालं. त्याला त्या क्षणी विलक्षण इच्छा झाली की हे फावडं असंच टाकावं आणि स्मशानाबाहेर पुलावरून नदीपलीकडे गावात धावत धावत जावं. अर्थात त्यानं तसं काही केलं नाही. लोक काय म्हणतील, उद्या कामावर तरी ठेवतील का? त्याला तरी एवढं घाबरायला काय झालं? 10-12 वर्षांचा तर पोरगा. समजा अगदी डोळे उघडे असले तरी. आईला पुरे म्हणतो ना.
गजाबा पुन्हा ओरडला. त्यानं दात गच्च आवळले आणि आता मात्र खऱ्या जोशानं कामाला सुरुवात केली. 1, 2, 3, 4, 5. कुठेतरी मोठमोठ्या घंटा वाजत होत्या, पण देवळातल्या घंटांसारख्या नाहीत. आदिवासी रानटी लोकांनी घण वाजवावेत तसले आवाज. घण घण घण. गजाबानं खाली आपल्या हाताकडे पाहिलं. हात फावडं नुसतं मागे पुढे हलवत होते. खालच्या खड्ड्यात मातीचा कणही पडत नव्हता. हा काय प्रकार होता? त्याच्यावर काही करणी तर झाली नव्हती ना? त्याचं अर्धशिक्षित अंधश्रद्धाळू मन या विचारानं कचरलं. संकटाच्या वेळी त्याला देव सुचला. राम राम, श्रीराम जय राम जय जय राम.
अहो माझे बाप, आता माझ्यावर कृपा करा.
त्याच्या कवटीत हे चमत्कारिक शब्द घुमत घुमत उठले. थांबून त्यानं खालच्या खड्ड्याकडे पाहिलं. खड्डा किती किती खोल होता, त्याचा तळच दिसत नव्हता. रात्रीचा अंधार एखाद्या काळ्या शाईसारखा खड्ड्यात साचला होता. त्याच्याच्यानं हा खड्डा एका रात्रीतच काय साऱ्या जन्मात बुजवला जायचा नाही. देवा परमसमर्था दीनदयाळा प्रभो जगन्नाथा.
माशांचे महाराज, आता माझ्यावर कृपा करा.
रघुचे डोळे उघडे राहिले असले पाहिजेत. ते कणकीचे गोळे सरकले असले पाहिजेत. म्हणूनच त्याला ती कोणीतरी टक लावून पाहत असल्याची जाणीव होत होती. ते डोळे मिटल्याशिवाय ही जाणीव जाणार नव्हती. त्यालाच काहीतरी करायला हवं होतं. आलो शरण तुला मी दीन, तुझ्या पदी ठेवतो माथा.
आता मी तुमच्यासाठी विदीर्ण शरीर, सडलेलं मांस, कुचक दुर्गंधीयुक्त मांस आणलंय.
आतली माती काढायला हवी, फुलं पानं दूर करायला हवीत, गुंडाळलेलं कापड सोडायला हवं आणि ते वटारून पाहणारे डोळे मिटायला हवेत. कणकेचा गोळा पुन्हा जागेवर ठेवायला हवा. त्याखेरीज ही जागती जळती नजर हलायची नाही. ओम नमो शिवाय, शंभो शंभो, हर हर महादेव.
तुमची कृपा दृष्टी व्हावी म्हणून मी नरबळी दिला आहे. मी शुद्ध नरबळी दिला आहे. आता मी तुमचा घास माझ्या डाव्या हातानं आणला आहे.
गजाबानं खड्ड्यात उडी घेतली आणि आतली माती, फुलं सगळं फावड्यानं भराभर बाहेर टाकायला सुरुवात केली. आतला पांढरा आकार मोकळा झाला. थरथरणाऱ्या हातानं तो कापडाची गाठ चाचपून पाहत होता.
डोहाच्या कडेच्या हजारो बेडकांनी डराव डरावचा सूर धरला होता. कडेवर झाडात कोणतासा रात पक्षी शीळ घालत होता. अनेक पाकोळ्या वाघळं रात्रीच्या शिकारीवर बाहेर पडली होती. डोक्यावरून फडफडत जात होती. क्षणभर गजाबा भानावर आला. आपण हे काय भलतच करत आहोत, त्यानं विचार केला. काय ही मृताची विटंबना, हा काय वेडेपणा होता. पण मनाच्या खोलवरच्या भागातून ती काळी लाट उसळी घेत घेत वर आली. त्या काळ्या लाटेत शहाणपणाची ही क्षीणसर ठिणगी केव्हाच विझून गेली. लवकर लवकर घाई कर, सूर्य गेला, अंधार झाला, लवकर लवकर. आतून कोणाचा तरी ओरडा चालला होता. आता अंधार होणार, अंधारात स्मशानात एकट्यानं सापडायला नको. गजाबानं गाठीखाली हात घालून हिसका दिला. नवं पण स्वस्तातलं कापड टर्र आवाज करत फाटलं. बसल्या बसल्या त्यानं वर निळ्या काळ्या आकाशाकडे पाहिलं. शहाणपणाचा तो शेवटचाच क्षण. त्याचा चेहरा माती घाम यांनी डागाळला होता. डोळे विस्फारले होते आणि मग त्याची नजर खाली वळली. अंधुक प्रकाशात त्यानं कापडाच्या घड्या उलगडल्या. रघुचे हात छातीवर होते. त्याच्या अंगावर नवीन कपडे होते. गजाबाची नजर वर गेली. त्याचा श्वास अडकला, गचक्या गचक्यांनी यायला लागला. रघुचे डोळे सताड उघडे होते. त्याची प्रथमपासूनची शंकाच खरी ठरली होती. डोळे सताड उघडे होते, त्यांच्यात कोणताही निस्तेजपणा नव्हता. उलट एक प्रकारच्या दुष्ट क्रूर चेतनेनं ते आतून उजळून निघाल्यासारखे वाटत होते. तो चेहरा मुळीच मृत वाटत नव्हता. फिकटपणा नव्हता, सुरकुतलेपणा नव्हता. गाल तर अगदी टवटवीत गोबरे गुलाबी वाटत होते. चेहरा आतून रसरसत्या शक्तीनं कसा फुलून आला होता. गजाबानं आपली नजर त्या निश्चल पण जळजळीत नजरेतून सोडवून घेण्याचा एक प्रयत्न केला, पण ते त्याच्या शक्तीपलीकडचं ठरलं. तो एकदाच पुटपुटला, देवा रे. आणि मग ती काळोखाची लाट त्याच्या डोक्यावरून गेली. प्रकरण 20 समाप्त.